राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
Kolhapur येथे येत्या सत्तावीस ऑक्टोबर रोजी बिंदू चौकामध्ये लोकशाही आणि संविधान महामोर्चाच्या संवाद आणि प्रचारार्थ नियोजन करण्यासाठी सर्व आंबेडकरी संघटनांची बैठक भोगावती येथे पार पडली. या बैठकीमध्ये विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी महामोर्चाच्या विषयी मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश गवई यांच्यावर हल्ला हा देशाच्या लोकशाही संविधानावर आणि बहुमतावर झालेला हल्ला आहे. घटना टिकवायची असेल तर सामान्य माणसाचे हक्क अधिकार टिकवायचे असतील तर संविधानाचा सन्मान झाला पाहिजे. लोकशाही मोडीत काढणाऱ्याच्या विरोधात शेवटच्या नागरिकांनी सुद्धा जातीपातीच्या पलीकडे जाऊन संघर्षाला तयार राहिले पाहिजे. यावेळी बैठकीचे अध्यक्ष पांडुरंग कुरवलीकर, निमंत्रक संयोजक प्राध्यापक शहाजी कांबळे, प्रमुख पश्चिम महाराष्ट्र संघटक प्रमुख यशवंत कांबळे, वंचित आघाडी प्रमुख संजय साळुंकरे, जिल्हा अध्यक्ष बी के तरसंबळेकर, पंचायत समिती सदस्य गौतम कांबळे, रिपाई नेते संजय जिरगे, प्राध्यापक विजय काळे बागसर, मातंग आघाडी नेत्या रूपा वायदंडे, शशिकांत पनोरीकर, संविधान संवादक राजवैभव प्रकाश कांबळे, सुरेश कांबळे, प्रवीण कांबळे, एम डी कांबळे, अशोक कांबळे, गणेश कांबळे, अभिजित कांबळे, महेश देशमुख, शांताराम राजे घोटावडे, विजय कांबळे, रवींद्र कांबळे कार्यकर्ते उपस्थित होते.
तरसंबळे गावचे डेप्युटी सरपंच, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष. या राधानगरी तालुक्यामध्ये जी गवई साहेबांचा नि हल्ला झाला त्या निषेधार्थ भोगावती सर्किट हाऊसमध्ये जी मिटिंग झाली त्या मग सर्वपक्षीय बैठकीचे ज्या वेळा सत्तावीस तारखेला जो मोर्चा निघणार आहे तरी सर्व राधानगरी तालुका, करवीर तालुका व कागल तालुक्या यातील सर्व आमच्या समाजाच्या व इतर ओबीसी मराठा संघटने सर्व लोकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे मी जिल्ह्याच्या वतीने व तालुक्याच्या वतीने मी आवाहन करीत आहे.
आज या ठिकाणी आंबेडकरी विविध पक्ष संघटनेच्या वतीनं जे बैठक आयोजित केली होती, या बैठकीच्या अनुषंगानं या सत्तावीस तारखेला होणाऱ्या लोकशाही संविधान सन्मान मोर्चाच्या नियोजनात सदरची बैठक राधानगरी आणि करवीर या तालुक्याच्या वतीने संपन्न झाली. यामध्ये तमाम कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शनामध्ये सदर महामोर्चास जास्तीत जास्त लोकसंख्या किंवा कार्यकर्ते जमण्याची ग्वाही प्रत्येक कार्यकर्त्याने दिली. यामध्ये या जातीवादी सरकारला त्यांची जागा दाखवून देण्यासाठी आणि सनातन प्रवृत्तीच्या या लोकांना मातीत गाडण्यासाठी आपण हा ऐतिहासिक असा महामोर्चा संपन्न करायचा आहे असं या ठिकाणी ठरवण्यात आलं.
सोळांकूर तालुका राधानगरी, मी वंचितचा राधानगरी तालुका कार्यकर्ता आहे. खरोखर सत्तावीस तारखेला होणारा महामोर्चा, या महामोर्चाला हजारो संख्येने राधानगरी तालुक्यातून लोक आम्ही उपस्थित करणार आहोत आणि ह्या मोर्चामध्ये जातीवादी पक्षाला गाडण्याच्या संदर्भात हा मोठा एक निर्धार असा मोर्चा ह्या देशामध्ये या लोकांना तो दिशा दिशा दाखवण्याचा एक निर्णय होणार आहे. त्यासाठी आम्ही राधानगरी तालुक्यातून तमाम आंबेडकर प्रेमी सर्व जाती धर्माचे लोक इथे उपस्थित राहणार आहेत.
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्यावर सहा ऑक्टोबर रोजी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सत्तावीस ऑक्टोबर रोजी कोल्हापूरमध्ये जो महामोर्चा सर्वच पक्ष संघटनांच्या वतीनं, याच्यामध्ये आंबेडकरी समाज आहे, बहुजन समाज आहे, सर्व पुरोगामी पक्ष संघटना आहेत, बाबासाहेबांच्या महापुरुषांच्या विचारधारेच्या सर्व संघटना आणि संविधानप्रेमी यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या मोर्चाच्या नियोजनाच्या संदर्भात आज भोगावती रेस्ट हाऊस येथे झालेल्या बैठकीत मी राधानगरी आणि करवीर करवीर तालुक्यातील तमाम महिलांना आवाहन करते, माता भगिनींनो, तुमच्या आमच्या सुरक्षिततेसाठी, तुमच्या आमच्या न्याय हक्कासाठी, आपल्या अधिकाराच्या संरक्षणासाठी या संविधानाचं संवर्धन करणं, या संविधानाचा सन्मान करणं ही आजची काळाची गरज आहे. आणि म्हणूनच आज या भोगावतीतून इथल्या तमाम महिलांना सांगते की घरदार आणि बारकं पोर सुद्धा घराला कुलूप लावून तुम्ही या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं समाविष्ट होऊन आपण खरोखर या बाबांच्या विचारांची लेकरं आहोत आणि या पुरोगामी करवीर नगरीतल्या आपण स्वाभिमानी सजग अशा महिला आहोत याची ग्वाही, याची खात्री आपल्याला द्यायची आहे. सत्तावीस बिंदू चौक, सकाळी ठीक अकरा वाजता. जय भीम.
आज परवा सहा ऑक्टोंबरला भारताचे सर्वोच्च न्याय न्यायाधी सर्वोच्च न्याय न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे भूषण गवई यांच्यावर जे हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ भोगावती करवीर राधानगरी राधानगरी यांच्या वतीने लोकशाही व संविधान सन्मान महामोर्चा सत्तावीस तारखेला जे काढणार आहे त्या मोर्चासाठी राधानगरी व करवीरमधून जास्तीत जास्त लोकसंख्येच्या येणं हजारोच्या लोकसंख्येने मोर्चाला सहभागी होण्यासाठी जनतेला आवाहन करीत आहे.